आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजीच्या नगरपालिकेतील विषय समिती निवडीवरून राजकारणाला कलाटणी मिळण्याच्या शक्यतेने सत्ताधारी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ताराराणी आघाडीला सुरुंग लागण्याची शक्यता होती. त्यामुळं विविध विषय समिती निवडीसाठी शेवटपर्यंत उत्सुकता लागून राहिली होती. अखेर नेत्यांनी समझोता घडवून आणल्यानं सभापती निवडी बिनविरोध पार पडल्या. यामध्ये राष्ट्रवादीचे नितीन जांभळे यांना बांधकाम, ताराराणी विकास आघाडीचे संजय तेलनाडे यांना पाणीपुरवठा, संगीता आलासे यांना आरोग्य तर भाजपचे किसन शिंदे यांना शिक्षण, राजेश कंवर राठोड यांना महिला बालकल्याण समिती सभापतीपद आणि संध्या बनसोडे यांना उपसभापतीपद मिळालं. नगरपालिकेत भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ताराराणी आघाडीची सत्ता आहे. नगराध्यक्षपदी भाजपच्या अलका स्वामी असल्या तरी बहुमत नसल्यानं सत्ता स्थापन करताना विविध विषय समिती घटक पक्षांना देण्याचा निर्णय झाला होता. राष्ट्रवादीच्या जांभळे गटानं पाणीपुरवठा आणि बांधकाम समितीवर यावर्षीही हक्क सांगितल्यानं सत्ताधाऱ्यांमध्ये धुसफूस सुरू होती. या संधीचा फायदा घेण्यासाठी काँग्रेस शाहू आघाडीकडून प्रयत्न सुरू होते. त्यामुळे शुक्रवारी विषय समितीवरून निवडीवरून राजकारणाला मोठी कलाटणी मिळाली. परिणामी समिती निवडी होईपर्यंत कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता लागून राहिली होती. मात्र प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नगरपालिकेच्या सभागृहातील विशेष सभेत राष्ट्रवादीचे नितीन जांभळे यांना बांधकाम, ताराराणी आघाडीचे संजय तेलनाडे यांना पाणीपुरवठा, संगीता आलासे यांना आरोग्य, भाजपचे किसन शिंदे यांना शिक्षण आणि राजेश कंवर राठोड यांना महिला बालकल्याण समिती सभापती तर संध्या बनसोडे यांची उपसभापतीपदी निवड झाल्याचं सभाध्यक्षकांनी जाहीर केलं. या निवडीनंतर समर्थकांनी गुलालाची उधळण करून जल्लोष केला. यामुळे आमदार सुरेश हळर्णकर यांच्या नेतृत्वाखाली भाजप, राष्ट्रवादी आणि ताराराणी आघाडी अभेद्य असल्याचं आता स्पष्ट झालं आहे.